जळगाव लोकसभा मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रात मोडणाऱ्या महत्त्वाच्या मतदारसंघांपैकी एक. हा भाजपचा बालेकिल्ला म्हणूनही ओळखला जातो. दोन हजार नऊपासून आत्तापर्यंत इथे खासदार भाजपचाच आहे. मात्र यंदा भाजपमध्ये ज्यांनी भाजप जिल्ह्यात वाढवली ते खडसेच नाही आहेत. यामुळे जाणून घेऊया काय आहे जळगाव लोकसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक छोटीशी आठवण. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर साम टी व्हीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरती जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर साम टी व्हीच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. आता थेट सुरुवात करूयात जळगाव लोकसभा मतदारसंघाचा भूगोल जाणून घेण्यासाठी. जळगाव लोकसभा मतदारसंघात कोणकोणते विधानसभा मतदारसंघ येतात आणि जळगाव लोकसभा मतदारसंघ आरक्षित आहे की नाही ते जाणून घेऊयात. जळगाव लोकसभा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. या लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. कोणते तर जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव आणि पाचोरा. दोन हजार चौदामध्ये जळगाव लोकसभेमध्ये कोण जिंकलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये कोण जिंकलं आणि किती मतांनी जिंकलं त्याचाही डेटा एकदा फटाफट पाहून घेऊयात. दोन हजार चौदा साली ए टी नाना पाटील यांनी भाजपकडून निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात सतीश पाटील यांनी एन सी पीकडून निवडणूक लढवली होती, ज्यात तब्बल तीन लाख त्र्याऐंशी हजार तीनशे चौसष्ट मतांच्या फरकानं ए टी नाना पाटील विजयी झाले. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये कोण किती मतांनी निवडून आलं तेही पाहूयात. दोन हजार एकोणीस साली भाजपने आपला उमेदवार बदलला होता. भाजपने उन्मेष पाटील यांना उमेदवारी दिली. कथित बदनामी प्रकरणामुळे दोन वेळचे खासदार ए टी नाना पाटील यांचं तिकीट भाजपनं कापल्याचं बोललं जातं. उमेदवार जरी बदलला असला तरी जळगावात भाजपने आपला गड दोन हजार एकोणीसमध्येही राखला. यावेळी उन्मेष पाटील यांनी राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकर यांचा पराभव केला. उन्मेष पाटील तब्बल चार लाख अकरा हजार सहाशे सतरा मतांनी विजयी झाले. आता मागच्या दोन निवडणुकांमध्ये कोण जिंकलं हे आपण पाहिलं, पण लढत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशीच झाल्याचं दिसतं. त्यामुळे मग आता जळगावात या दोन पक्षांना मागच्या दोन निवडणुकांमध्ये नेमकं किती मतदान झालं त्याची ही आकडेवारी पाहूयात. जळगावचा वोट शेअर पाहिला तर त्यात भाजप जळगावात वन साइडेड गेम कशी मारते याचा अंदाज बांधता येऊ शकेल. दोन हजार चौदा साली भाजपला तब्बल पासष्ट पूर्णांक चार टक्के मतं मिळाली. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला सहासष्ट पूर्णांक तीन टक्के इतकी मतं मिळाली. याचा अर्थ असा की जळगावात भाजपचा वोट शेअर हा साठ टक्क्यांपेक्षा जास्त असल्याचं या डेटातून अधोरेखित होतं. याचा अर्थ असा की भाजपचा वोट शेअर हा जळगावात साठ टक्क्यांपेक्षा जास्त आहे हे या डेटामधनं अधोरेखित होतं. म्हणजे मागच्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला दुप्पटपेक्षा जास्त मतं मिळालेली आहेत. आता जळगावला भाजपचा बालेकिल्ला का म्हणतात हे आपल्याला या आकडेवारीवरून लक्षात येतं. आता आपण जळगाव लोकसभेत मोडणाऱ्या एकूण सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये मागच्या दोन टर्ममध्ये कुणाची किती ताकद होती ते पाहूयात.
पण आता दोन हजार चोवीसमध्ये वेगळं चित्र आहे, कारण दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राने चार राजकीय भूकंप पाहिले आहेत. याचे पडसाद लोकसभा मतदारसंघातही पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये झालेल्या फुटीनंतर जळगावामध्ये नेमकं चित्र कसं आहे, कोण कोणत्या गटात आहे हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. दोन हजार एकोणीस साली शिवसेनेने भारतीय जनता पक्षासोबत फारकत घेतली, महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी जळगाव लोकसभेमध्ये जळगाव शहर विधानसभेतून भाजपचे राजमामा भोळे निवडून आले होते. जळगाव ग्रामीण मतदारसंघातून पालकमंत्री गुलाबराव पाटील निवडून आले, तर अमळनेर मतदारसंघातून मंत्री अनिल भाईदास पाटील निवडून आले होते. एरंडोल मतदारसंघातून चिमणराव आबा पाटील निवडून आले होते. चाळीसगाव मतदारसंघातून मंगेश चव्हाण निवडून आले होते, तर पाचोरा मतदारसंघामधून किशोर पाटील निवडून आले होते. मात्र आता राजकारण जरा बदललंय. निवडून आलेले सर्व आमदार हे महायुतीसोबत आहेत, म्हणजेच एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भाजपसोबत आहेत. या मतदारसंघांमध्ये शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट किंवा काँग्रेस यांचा एकही आमदार नाहीये. जळगावचा लोकसभेचा पेपर महायुतीसाठी अतिशय सोपा जाईल अशी शक्यता वर्तवली जाते ती यामुळेच. मात्र दुसरीकडे पक्षफुटीवेळी आमदार जरी महायुतीसोबत असले तरी देखील स्थानिक पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीसोबत म्हणजेच ठाकरे आणि शरद पवार यांच्यासोबत आहेत असाही एक दावा केला जातो. यामुळे जळगावची लोकसभा निवडणूक ही चांगलीच इंटरेस्टिंग होणार यात वाद नाही. या सगळ्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार नऊ साली मोदींची कोणतीही लाट नसताना फक्त पक्ष संघटनेच्या जोरावर भाजपचे ए टी नाना पाटील हे या ठिकाणाहून खासदार म्हणून निवडून आले होते. आता मोदींच्या लाटेसोबतच शिंदे आणि अजित पवारांची ताकद महायुतीच्या कामी येते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता काही प्रश्नांची उत्तरही जाणून घेणं तितकंच इंटरेस्टिंग आहे. ते प्रश्न कोणते आणि त्यांची उत्तरं काय पाहूयात. लोकसभेचा उमेदवार हा दुसऱ्या पक्षातून आलेला होता का, तर याचं उत्तर थेटपणे नाही असं देता येतं. उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा, तर अर्थात पहिल्यांदा, कारण उमेदवार भाजपने बदलले होते. युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा झाला, तर अर्थात आघाडीला तोटा झाल्याचं दिसतं, कारण भाजपचाच उमेदवार जळगावमधून निवडून आलेला होता. पक्षफुटीनंतरचं राजकारण नेमकं कसं आहे, तर अत्यंत चुरशीचं. आता या सगळ्या राजकारणात मतदार नेमके कुणाच्या बाजूने कौल देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. जळगावच्या याच राजकीय सातबाऱ्यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.